मला तर नाही भेटलं.
दोनों दल एक एक बार बल्लेबाजी करेंगे और 3 दिन का खेल होगा। कौन सा दल पहले बल्लेबाजी करेगा, उसका फैसला सिक्का उछाल कर किया जाएगा, जिसके लिए दोनों दलों को मैदान में आना होगा।
टीव्ही बंद करतो ना. कपिल दादा, लाईक डन केलेला आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शीतलताई नमस्कार, नमस्कार. रामकृष्ण हरी. विजय दादा, झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? जेवण झालं की नाही सगळ्यांचं? आज जेवायला स्पेशल काय होतं? आज चवळीची भाजी, हिरवी हिरवी चवळीची भाजी होती. केटी म्युझिक, हाय.
जो दल बल्लेबाजी में सबसे ज्यादा दौड़ बनाएगा, जीत उसी की होगी.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. उद्या धरा उपवास. हो हो, तुमचा आहे का उपवास उद्या? जरुरी आहे का उद्या? जरुरी आहे का म्हटलं? तसं तर आहे म्हणा माझा उपवास. शीतलताईचं लाईव्ह वर सर्वांचं स्वागत आहे. लाईक डन केलेलं आहे, पटापट लाईक डन करा. माझा आहे, आहे का तुमचा? माझा पण आहे म्हणा. आता जे लोक बाहेर जातील त्यांच्यासाठी तर करावं लागेल का नाही? सफर जिंदगी का, लाईक डन. कसे आहे तब्येत आता? तब्येत कशी आहे?
गीतू, गीतू आलेली आहे. तुमचं खूप बारीक लक्ष असतं बाप्पा. बारीक नाही तर का मग असंच थोडी आहे आपण. आपण असंच थोडी आहे. उद्या एकादशी आणि दुप्पट खाशी. हो, नाही, तुमची गोष्ट बरोबर आहे. लाईक डन केले. नमस्कार सई दीदी, कशा आहे दीदी तुम्ही? कशी आहे तब्येत आता सई तुझी? आणि उद्या उपवास वगैरे बघ बाई, मी तर तुला सांगत आहे की तू करू नको, कारण तुझी तब्येत बरोबर आहे नाही. सीए राधा, राधा आली का ग? ए राधा, कशी आहे तू? राधा, काय जेवण केली? गीतू, गीतू काय बनवली स्वयंपाक? गीतू ताई नमस्कार बोलत आहे. आहे बरी तब्येत आहे ना बरी? आता काय करू नको उद्या. उद्या म्हणजे आता सध्याच उद्या नको करू उपवास वगैरे, कारण पहिलेच तब्येत नाही आहे बरी. उपवास ना, तेच म्हटलं. SSM नागपूरच्या का पोपट पोहे येतात का? <laughs> पोहे नाही तर का? पोहे नाही येतील का? सांगा बरं तुम्ही. पोहे तर येणार दादा आपल्याला. पोपट पोहे येतात का? हो हो, बापा बापा बापा, उपवास नाही. योगेश, योगेश आ योगेश दादा, ST महामंडळ एकच नंबर कडक व्हिडिओ. धन्यवाद विजय दादा, नमस्कार. बोनविटा किंग राधाताई. क्रिश जेवला काय? कुठं आहे क्रिश? क्रिश नाही आला ना क्रिश? गीतू, चला आपलं झालं सगळं आता उरकलेलं आहे. चला सुपर चॅट करा, सुपर चॅट करा, सुपर चॅट. कपिल दादा, मी तर 500 रुपये उपवास, 500 रुपये उपवास आणून ठेवले खायला. बघा बरं, गीतानं 500 रुपयाच्या उपवाससाठी आणून खायला आणून ठेवला आहे. अनिकेत दादा जय गजानन. कपिल दादा, लिओ दादा नमस्कार. कुठं आहे लिओ दादा? आले का? खाली आहेत का ते? आले आले आले. सईताई गज ते घे ना बेटा, विक्स घे ना, विक्स घे आणि आराम कर. विक्स घे ना, आराम कर, आराम कर बेटा.
कूलर लावून, कूलर लावून.
ये इकडे, ये तू इकडे ये, इथं ये, इथं ये.
नाही ना. मी इथं झोपणार पाहिजे.
माझी तर तब्येत ढसळली अर्ध्यावर उपास. हो का?
बोनविटा किंग. हो हो. लिओ दादा आलेला आहे. जेवलो सईजी, तुम्ही जेवले का? हो हो, जेवली ते पण. चला लाईक डन करत चला, सुपर चॅट करा. नमस्कार कपिल दादा. ताई सई ताई ग, तुझी तब्येत कशी आहे? राधा ताई जेवले मी. SSM Radhika सारखा आवाज, नवऱ्याची बायको बाप्पा. हो का? अरे बाप्पा, काय करता आता? जेवली म्हणते क्रिश दादा, जेवली म्हणते ते. गीतू हसत आहे. हो सईताई, सफर जिंदगी आहे. ठीक ठीक आहे ना, तेच म्हटलं. कपिल दादा, कामेश वांग्याची भाजी बनवून दाखवा. बनवून दाखवते आता, उद्या भेंड्या करून घेते, मग तुम्हाला वांग्याची भाजी पण करून दाखवते. गीतूताई जेवण झालं का? गीतूताई तुमचं जेवण झालं की नाही? काय बनवली ग गीतू? ए गीतू, काय बनवली? खाऊन घ्या, आज उपास आहे. ताई माझ्या आयडी मध्ये फरक कोणता सांग. ते लिहिली ना तुला CA. CA. बरं, कॉमर्स घेता बरोबर पोरीला वाटलं का आपण CA झालं म्हणून.
और अब बल्लेबाजी करने आ रहे हैं कप्तान.
हो हो, CA हो. कुठून आहात? मी विदर्भ. सर्दी झाली काय छोट्या ताईला? हो, तिला सर्दी झालेली आहे. राधिका, राधासारखा आवाज आहे का? हो ना. नमस्कार राधाताई. Bournvita queen on special request of सईताई.
तिकडे काय करणार, तिकडे काय करणार, असं ठेवलं का? जाणून म्हणजे करतेस का तसं?
काय झालं?
मग मी म्हणेल तर मग आणखी मला असं काय?
साईडला ठेवलाय पाय. चांगलं ठेवलाय तरी मी आणि पाय सोडून काढला.
असं काय? आता जर बसला तर जाणून मुली पाठवते, मग मी म्हणलं तर मग तुम्हाला शिकायला लागते.
काय म्हटलं तुम्ही आता?
तू तोंडाला नको समजलीस का नाही? कणकणा करून चालत नाही.
मी ना काय केलं?
जेवढा म्हणला नाही, ऐक, जेवढा म्हणला नाही तेवढाच करत जाईल, समजलीस का? हो म्हणला का?
असं किती समजलं पाहिजे कोणाला लागत आहे का नाही लागत आहे.
चला, सुपर चॅट करा, सुपर चॅट करा. मेंबरशिप कोणाला घ्यायचं असेल तर घ्या. आ सुपर चॅट करा. कोण आहे सुपर चॅट वाले? या बरं इकडे. सुनीलजी, मयूर हाय, नमस्कार. सुनीता ताई हॅलो, तुम्ही कसे आहेत? लिओ दादा, द्या पैसे, सुपर चॅट करतो. राधा, तुमच्या नावापुढे सीए आहे. हो सुनीता ताई, नमस्कार मंडळी. केटी एवढी आहे का लाईव्ह का? चलो, सुपर चॅट करा. कुठं गेले ते सुपर चॅट वाले? सुनीता ताई नमस्कार, नमस्कार सुनीता ताई. कपिल दादा, सुनीता ताई कमेंट करा प्लीज प्लीज प्लीज. सपोर्ट करा म्हणताय सुनीता ताई. सुनीता ताईला पण सपोर्ट करा. सीए राधा ताई ग, मला सीए पदवी दे. CA, CA, CA Radha. Nikhil, कुठून आहात? विदर्भ. ताई, केटीला डोकं कमी आहे. कपिल दादा नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. श्रद्धा ताई, जेवण झाले का?
Hi guys, I chose to go on. Favorite पर लॉन्ग लास्टिंग लेके छोड़ what the Sophia antibacterial 30% ज्यादा गहरा। They extra protection और बाय बाय।
झोपतो आता.
ताई CA पदवी.
Birthday sale is live. अब सारे
अच्छा, हे होय का ते CA पदवी?
प्रोडक्ट 100 के नीचे मिलेंगे. मतलब शॉपिंग करते करते आप थक जाएंगे ना.
मयूर काकू मला इग्नोर केले नाही ना. जयभीम केला ना मी तुम्हाला. मयूर ठवरे, तुम्हाला जयभीम केला ना मी. विदर्भामध्ये कोठे? विदर्भ, विदर्भ नागपूर.
मिलता नहीं, बनाया जाता है. रिश्ते मांगे बस दो.
मोचके लोकांना welcome करतो केटी. जेवण झालं का हो? प्रथमेश हाय. गीता धन डोक्यावर पडेल. बोर्नविटाचा कमाल, CA झाली. नागपूर बारिश छान आहे. शुभांगी ताई, शीतल ताई नमस्कार. नमस्कार शुभांगी ताई. SSM दादा येऊन राहिला, जाऊन राहिला.
Redmi 13,
बैताड खूपच छान. हो मग.
Shopsy birthday सारे कुर्तीज, वॉचेस और 10,000 प्रोडक्ट 100 के नीचे मिलेंगे.
येऊन राहिला, जाऊन राहिला.
मतलब शॉपिंग करते करते आप थक जाएंगे ना. Shopsy birthday sale. झंझनाहट से जल्द आराम पाए सेंसोडाइन रैपिड रिलीफ के साथ.
कुठं गेले जी? ओ लिओ, काल आमचे भांडण झाले नूतन चॅनल वरती. काय झालं? कोणाचं भांडण झालं? झोपायला गेलं काय लाईव्ह सुरू ठेवून? नाही बा, असं नाही करत. बंद करून जाईन ना मी.
प्रॉब्लम बाहर नहीं, घर के बारे में है. अगर सर का कपड़ा हटाना है तो पहले नल का कपड़ा हटाओ.
बारिश के टाइम पानी में बढ़ जाते हैं बैक्टीरिया जो कपड़े से पूरी तरह नहीं निकल पाते, इसीलिए एक्वागार्ड जो पानी में छुपे वायरस और बैक्टीरिया को निकालता है.
गीतू, आराध्या.
एक्वागार्ड, पानी साफ. Shopsy birthday sale is live. अब सारे कुर्तीज, वॉचेस और 10,000 प्रोडक्ट 100 के नीचे मिलेंगे. मतलब शॉपिंग करते करते आप थक जाएंगे ना. Shopsy birthday sale.
Good night Prathamesh. तुमचं जेवण झालं का हो? झोपले का जी? नाही. माहित आहे राधा, तुम्ही पोरीमध्ये आपण काय बोलणार. काय झालं काय? गुड नाईट राधाताई. बीजी दास.
काय? मी रोक्का न्यू वणी कंपनी आहे वणी गावाची, त्याचा 30,000 इन्व्हेस्ट करून 7%च्या इक्वॅलिटी घेतली आहे. 4 दिवस 36,000च्या प्रॉफिट झालं. हो का? छान छान. सई ताई ग, अगं तुला ब्लू दिला ना मी. सई ताई ग चालली. कामेश सुपर, हो, सुपर चॅट करा, सुपर चॅट करत जा. इकडे आले का? प्रमोद, good night. कोण बोले ना, मग निघाले मी. काय गोष्ट करतेस ग तू? कोणी बोलत नाहीये का तुझ्यासोबत? गुड नाईट सईताई. काय जेवण केली ते पण नाही सांगत तू मला. कशाची भाजी तोडून राहिले जी? हे होय भेंडी. झोपत आहे बेटा? आ ए डॉल्फिन, झोपते का? बंद करू टीव्ही? बंद करू का? काय झालं ग राधा? सुपर चॅट 3000 रुपये करा. चला, सुपर चॅट करा. क्रिश, तू सो गया, तू मार खाएगा. प्रथमेश, तुम्ही जेवण झालं का? हो संगीताताई, जेवण झालं का? हो संगीताताई. ओ सईताई. गीतू, तुमच्या घरी टीव्ही चालू आहे का? हो ना. मैंने क्या किया माय लॉ? मैं निर्दोष हूँ. क्रिश पहिला ना सईताईची सईजी करायला, आता तो विसरला आम्हाला. बिजी माणसं, दुसरं काय. सोपान सुपर चॅट. काय भाजी केली आहे ओ ताई? मी चवळीची भाजी केली आहे, सकाळसाठी आहे ताई. भेंडी सकाळसाठी आहे.
शीतलताई, जेवण केलं का? मी झाली CA. सफरचंद का गीता ताई, जेवला का? बाय. कसा होता सईजी दिवस? तुमचं जेवण झालं का? अच्छा, तुमचं प्रॉफिट झालं हो. रोक्का चॉकलेट कंपनी. अच्छा, हो का? तुम्ही खूप बिझी असता सईजी. कैलास दादा, 2 दिवस लाईव्ह बंद होती का? हो, बंद नव्हती, कमी ते. अथर्व हाय. मोहरमसाठी बोलावलाय तुला. काय झालं का राधा? हो, बरोबर आहे. तुम्ही कुठे राहता म्हणजे? हो, समजली मी तुमचं प्रॉफिट 6,000चं, 3,000चं प्रॉफिट होतं. CA नूतन चॅनलवरती रीता सोबत आणि यमुना सोबत झालं भांडण. हो का? तुझं का? लक्ष्मण आन्सर लिओ दादा.
खिचडीसाठी सकाळी लवकर या. सई ताई बाय, काळजी घे. उद्या उपवास. तेरी खबर बाद में लूंगा. प्रवीण, हर हर महादेव. ताई ग, तुझी एकादशी आहे का? हो, पण उद्या आता ठेवावं लागेल. उद्या उद्या करावं लागेल म्हटलं एकादशी. राधा, उद्या करावं लागेल एकादशी. करायची आहे उद्या एकादशी. Good night Suraj. Neeta हाय, कशी आहे? जेवण झालं का? हो, इंडियन डॉन दादा आलेले आहे. गुड नाईट, झोपले, झोपते बाबा. हो, झोप झोप. शीतलताई, माना सन्मानाच्या. जय शिवराय, जय भीम दादा. इंडियन डॉन दादा.
कूलर चालू करून मी तर मग तू इथे घेऊन खालती झोपून जा, मग म्हणशील कूलर चालू केला म्हणशील, असं सांगत आहे मी. अरे तिकडे हवा नाही लागत आहे.
काय झालं?
मी म्हटलं तिथं हवा नाही लागत आहे.